नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले आठ हजार तीनशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले अठराशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर या ठिकाणी अवकालेले पाच हजार शंभर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जाते.